अमरावती लोकसभेची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असून आज उमेदवारी अर्ज मागे घेणे व चिन्ह वाटप करण्याचा अंतिम दिवस होता. या दरम्यान आज सतरा उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून उर्वरित सदोतीस उमेदवार हे आता अमरावती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीकडून नवनीत राणा व काँग्रेसकडून बळवंत वानखडे, प्रहार जनशक्ती पक्षाकडून दिनेश बुब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आनंदराज आंबेडकर, बीएसपीकडून संजय कुमार, फतेहसिंग गाडगे सह एकूण चोवीस अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये सर्व उमेदवारांना निवडणूक चिन्ह सुद्धा देण्यात आलेले आहेत. निवडणूक चिन्ह प्रक्रिया पार पडल्यानंतर उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर चिन्हाचा प्रसार सुद्धा सुरू करण्यात झालेला आहे. या दरम्यान निवडणूक कार्यालयात कोणीही आचारसंहितेचे उल्लंघन करू नये, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल असे जिल्हाधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेले आहे. आता उद्यापासून सर्व उमेदवार आपला प्रचाराचा नारळ फोडणार असून प्रचाराला ताकदीने सुरुवात करणार आहेत.
ते जे बारा डी फॉर्म होते ते सर्वांना वाटप करण्यात आले होते. आता त्यापैकी काही लोकांनी फक्त भरून दिलेले, ज्यांनी भरून दिलेले आहे त्यांनाच फक्त होम वोटिंगचं ऑप्शन राहणार आहे. बाकी इतर लोकांना मतदान केंद्रावर येऊनच मतदान करता येईल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.